Jay Bharat, जय संविधान. मित्रांनो, मी ॲडव्होकेट प्रकाश विजय कदम. मित्र हो, शिंदे गटाचे आमदार बुलढाणा विधानसभाचे संजय गायकवाड यांनी आमदार निवासामधील एका वेटरला निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून बुक्क्यांनी मारलं, त्यांना शिवीगाळ केली आणि सोशल मीडियावरती तो व्हिडिओ त्या ठिकाणी पोस्ट केला. संजय गायकवाड यांनी हे केलेलं कृत्य कितपत योग्य होतं हे त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा पक्षाची त्यांची लोकं असेल त्यांनी ते ठरवावं. मुळात त्यांनी जो व्हिडिओ पोस्ट केला त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना हेच दाखवायचं होतं की पोलीस स्टेशनसुद्धा मी आहे, सरकारसुद्धा मी आहे आणि न्यायालयसुद्धा मी आहे. जे काय न्याय करेल, जे काय होणार आहे ते मीच करणार आहे, असा त्यांचा जो अहंकार वृत्तीचा स्वभाव होता तो त्या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आला आहे. मुळात माझं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांना त्यांच्यावरती संजय गायकवाड यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. भारतीय न्यायसंहितेच्या अंतर्गत त्यांच्यावरती जी काही कलम आहेत, जी सेक्शन्स आहेत, त्यांच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. पुढे जाऊन भा ते ज्या पक्षातून येतात त्या पक्षाच्या लोकांनी, प्रमुखांनी त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करावी. ज्या विधानसभे ज्या विधानसभेमध्ये निवडून गेले सदस्य म्हणून ते विधानसभाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी, अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, त्यांनी त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी. कारण की अशा आमदारांना जे लाखाहून अधिक लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात एका विधानसभा क्षेत्रामध्ये, ते जर अशा पद्धतीने संविधान आणि कायदा पायदळी तुडवत असतील, खरं तर त्यांना संदेश द्यायचा असतो, कायदा पाळला पाहिजे असं लोकांना त्यांना संदेश द्यायचा असतो आणि कायद्याचं संरक्षण करण्यासाठी त्यांना या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. त्यांना जनतेचं संरक्षण करण्यासाठी महा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं आहे, परंतु ते संरक्षण या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. उलट ज्या लोकांनी त्यांना मतदान केलं, ज्या जनतेने त्यांना निवडून दिलं, त्या जनतेवरच ते आता अत्याचार करायला लागलेत, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मुळात ह्यावरती विधानसभा अध्यक्ष, पोलीस प्रशासन आणि त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनी कारवाई केली पाहिजे. अन्यथा असे आमदार जर बेछूटपणे कायदा हातात घेत असतील तर हे महाराष्ट्राला काही शोभणार नाही. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अशा महाराष्ट्रामध्ये युपी बिहारसारखी परिस्थिती जर या ठिकाणी आमदार करत असतील तर हे एक चुकीचं उदाहरण आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. Jay Bharat, जय संविधान.